आज धुळ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या पाठीमागं चिटकूनच असलेल्या विनोद वाईनच्या विरोधात आंबेडकरी पक्ष संघटनांनी आंदोलन केलं. ऑल इंडिया पॅन्थर सेनेने या आंदोलनाला तीव्र करण्याचं काम अनेक वर्षांपासून सुरू केलं होतं. आज सुद्धा मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी या वाईन शॉपच्या विरोधात आक्रोश आंदोलन केलंय आणि याच दरम्यान वाईन शॉपला उद्ध्वस्त करण्याचं प्रतिकात्मक आंदोलन सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे. यात काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. माझं एसपींना आव्हान आहे, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सर्रासपणे विटंबना सुरू आहे. उलट वाईन शॉप बंद न करणाऱ्या वाईन मालकाविरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक केली पाहिजे आणि ताब्यात घेतलेल्या कार्यकर्त्यांना सोडलं पाहिजे. त्यामध्ये आंबेडकरी चळवळीतील आनंद लोंढे असतील, अनेक कार्यकर्ते असतील, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर मोहिते, आनंद अमृतसागर, महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी, या सगळ्यांनी हे जे काय आंदोलन केलं त्याबद्दल त्यांना मी जय भीम करतो आणि प्रशासनाने या तीव्र आंदोलनाची दखल घेऊन हे वाईन शॉप पुन्हा उघडणार नाही याची कायम दखल घ्यावी. या ठिकाणी आमच्या कानावर आलंय की पुतळाच लीगल नाही, पुतळा चुकीच्या ठिकाणी लावलाय, अशा पद्धतीचं जर कोणी भाष्य करत असेल तर आता या ठिकाणी प्रतिकात्मक आंदोलन झालंय, प्रॅक्टिकल आंदोलन करायला वेळ लागणार नाही असं आव्हान या समाजकंटकांना करतो. एसपींनी तात्काळ आमच्या कार्यकर्त्यांना सोडलं पाहिजे. राज्याचं या आंदोलनाकडे लक्ष आहे. जर का कार्यकर्त्यांवर कारवाई केली तर राज्यव्यापी आंदोलन उभा राहिल्याशिवाय राहणार नाही असा इशारा या माध्यमातून देतो. लढणाऱ्या कार्यकर्त्यांना जय भीम करतो.